नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 13 जून 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3141 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 716 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 208 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2896 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 9062 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 200 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 14,808 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 680 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1312 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 825 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 1577 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 550 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1375 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 7754 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 600 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1590 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1615 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1325 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 10,500 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1676 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1025 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिन्नर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1499 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1750 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 20,000 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1351 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 26,000 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2551 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1651 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.